नमस्कार मंडळी, मी ज्योती. आज तुमच्यासोबत अशी भन्नाट recipe शेअर करणार आहे. छोट्यांपासून मोठ्यापर्यंत खाऊन वेडे होतील. घरात कोणी पाहुणे येणार असतील किंवा मुलांच्या टिफिनसाठी वेगळा ऑप्शन शोधत असाल तर ही recipe नक्की ट्राय करा. या recipe चे नाव आहे मिक्सरच्या जारमध्ये ना साल काढलेले थोडे शेंगदाणे घ्या आणि आपल्याकडे जो आलू भुजिया शेव असतो ना तो थोडा घ्या, तीन मिरच्या घ्या, चार पाच लसूण पाकळ्या घ्या, मीठ घ्या आणि कोथिंबीर घ्या.
Corn cheese chilli toast.
याच्यावरती अर्धा लिंबू पिळून घ्या आणि हे सगळे जिन्नस ना मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर हे बारीक वाटून घ्यायचं. जेवढी दाटसर असेल ना मंडळी ही चटणी तेवढे फायद्याची आहे. पुढे तुम्हाला कळेलच का मी सांगते हे. तर आपल्याला ना दही घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये, ते छान फेटून घ्या. दह्यामध्ये पाणी असतं आणि त्याच्यात तुम्ही अजून पाणी टाकाल ना तर ती चटणी पातळ होईल, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की पाणी न वापरता ती चटणी वाटून घ्या. तर ती चटणी ना आपण ह्या दह्यामध्ये टाकू आणि ह्याच्यामध्ये ना मी बॉईल केलेले कॉर्न टाकते आहे आणि छान मिक्स करून घ्या. छान फेटून झालं ना की आपल्याला चार ब्रेड स्लाइस घ्यायचे आहेत. तुम्ही इथे कोणताही ब्रेड घ्या, मी ब्राऊन ब्रेड वापरला. याचे काट काढलेत, तुम्ही नाही काढले तरी चालते. आणि वरतून बटर लावून घेते आणि जे खालचे ब्रेड आहेत ना त्याच्यावरती आपण जी चटणी बनवली आहे तर ती लावून घ्या छान. एकदा नक्की करून बघा, रोज रोज तुमच्याकडे फरमाईश होईल ह्या recipe ची. तर इथे वरती चीज स्लाइस ठेवते मी आणि जे आपण बटर लावलेले वरचे स्लाइस आहेत ना ते ठेवून तव्यावरती छान भाजून घ्यायचे. तुमच्याकडे टोस्टर असेल तर त्याच्यावरती पण उत्तम होते, पण मला जास्त तव्यामध्ये कम्फर्टेबल वाटतं म्हणून मी तव्यावरती बनवणार आहे. तर बघा हे मी छान भाजून घेणार आहे.
आणि आयनाच ना आता बाजारामध्ये खूप सारे कॉर्न दिसत आहेत, तर बघा नक्की बनवून बघा ही recipe, खूप छान लागते. आमच्या घरात सगळ्यांची फेवरेट आहे ही. तर ही हमखास आमच्याकडे बनली जाते. तर आलटी पलटी मारून छान ब्राऊन कलर होईपर्यंत ब्रेडचा भाजून घ्या. तर मी पलटी मारून परत एकदा छान भाजून घेते आणि झाकण ठेवा वरती एक अर्धा मिनटासाठी, कारण ना मध्ये आपण जे चीज घातले ना ते मेल्ट होईल. आणि पलीकडे पलटी मारून परत एकदा मी झाकण ठेवते. तर खूप खूप छान असा क्रिस्पी बाहेरून आणि आतून ज्युसी होतो हा. तर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कशी होती ही recipe. तर मंडळी recipe छान वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.